सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज अश्विन शुद्ध द्वितीया अर्थात शारदीय नवरात्रोत्सवातील दुसरी माळ. आदिशक्तीचे महन्मंगल सर्वात सुंदर रूप म्हणजे जगज्जननी मातृरूप. आई जगदंबेने आपले हे मातृरूप स्त्रीला वरदान म्हणून दिले आणि पृथ्वीवरही मातृशक्ती मांगल्य आपल्या कुशीत रुजवू लागली आणि जगात थोर महान ठरलेल्या अनेक नरोत्तम महारत्नांना जन्म देऊ लागली. नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस मधील जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा, जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा यातील दुसरी माळ मी अर्पण करणार आहे भारतातील एका आदर्श मातेला. होय, बरोबर ओळखले. आजची दुसरी माळ मी अर्पण करणार आहे राजमाता मासाहेब जिजाऊ यांना. जिजाबाई, जिजामाता, राष्ट्रमाता, मासाहेब जिजाऊ अशा नावांनी ओळखल्या जाणाऱ्या जिजाबाईंचा जन्म महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव या गावी म्हाळसाबाई आणि लखोजीराव जाधव यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. राजतेज, क्षात्रतेज आणि मातृतेज यांचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे मासाहेब जिजाऊ. कोण होत्या जिजाऊ? लखोजी जाधवांच्या कन्या, मालोजी भोसल्यांच्या सुनबाई, शहाजीराजे भोसल्यांच्या पत्नी आणि त्यांची सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री. खरं तर शिवरायांना छत्रपती घडवणारी ही माऊली खरंच खऱ्या अर्थाने स्वराज्याची जननी ठरली. शिवाजी महाराज चौदा वर्षांचे असताना शहाजीराजांनी त्यांच्या हाती जहागीर सुपूर्द केली. अर्थातच जहागिरीची योग्य वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईंवर येऊन पडली. कुशल अधिकाऱ्यांसोबत जिजाबाई आणि शिवाजी महाराज पुण्यात येऊन दाखल झाले. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती.
स्वाऱ्यांमुळं ह्या भीषण झालेल्या पुण्यात या प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी जिजाऊ यांनी शिवरायांसोबत नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणी रामायण महाभारतातील शौर्याच्या, पराक्रमाच्या संस्कारक्षम गोष्टी सांगितल्या. नुसत्या गोष्टीच सांगितल्या नाहीत, तर सदरेवर शेजारी बसवून राजकारण शिकवले, राजनीती शिकवली. राजकारणाचे धडे देत असताना जिजाऊंनी शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ज्योत पेटवत असतानाच राजनीती आणि योग्य न्यायनिवाड्याची शिकवण दिली आणि अनेक महत्त्वाच्या प्रसंगात मार्गदर्शनही केले. शिवराय मोठ्या मोहिमांवर असताना खुद्द जिजाबाई राज्यकारभारावर अगदी बारीक लक्ष ठेवत असत. आपल्या जहागिरीत त्या जातीने लक्ष घालत असत. सदरेवर बसून स्वतः न्यायनिवाडा करत असत, स्वतः तंटे सोडवत असत. शहाजीराजे बंगळुरात असताना शिवाजीराजांच्या आई आणि वडिलांचीही चोख जबाबदारी त्यांनी मोठ्या कौशल्याने पार पाडली. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात असत. हे सर्व गुण त्यांनी त्यांच्या शिवरायांना दिले. जिजाऊ स्वतः कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत होत्या. अनेक प्रसंगातून त्यांचा द्रष्टेपणा आणि त्यांच्यातील सहिष्णुता दिसून येते. राष्ट्र आणि धर्माप्रती भक्तीची बीज पेरून त्यांनी शिवरायांना एक आदर्श शासक बनवले. जिजाऊ केवळ शिवरायांच्या आईच नव्हत्या, तर प्रेरणास्रोतही होत्या. सर्वत्र हाहाकार माजवणाऱ्या, धर्मावर बंधने घालणाऱ्या, लेकीबाळींवर हात टाकणाऱ्या, अन्यायी परचक्राचा विनाश करणारा, शत्रूंचा पराभव करणारा पुत्र माझ्या पोटी द्यावा असं आई तुळजाभवानीला त्यांनी साकडं घातलं. खरं तर आई तुळजाभवानीलाही, आई जगदंबेलाही परकीय सत्तेविरुद्ध बंड पुकारणारा, धर्माचे रक्षण करणारा, लेकीबाळींची अब्रू सुरक्षित ठेवणारा एक पुत्र, एक पराक्रमी पुत्र हवाच होता. तिनं तो जिजाऊंच्या पोटी घातला. आदर्श मूल्य, पराक्रम, नैतिकता, सहिष्णुवृत्ती, विवेकनिष्ठता, कार्यक्षमता, दूरद्रष्टेपणा, कृतज्ञता, मुत्सद्देगिरी, निर्णयक्षमता, विवेकनिष्ठता, दृढनिश्चयता, धर्माप्रती आदरभाव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचा सन्मान करण्याची वृत्ती हे सर्व जिजाऊंची गुणवैशिष्ट्ये छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये प्रतिबिंबित झालेली दिसून येतात. अनेक गुणवैशिष्ट्यांनी युक्त असलेल्या जिजाऊ नुसत्या आदर्श माताच नाही तर राजमाता ठरल्या. जगाला दिशा देणाऱ्या थोर पुत्राला घडवणारी माता. होय, केवळ जन्म देणारी नाही तर घडवणारी माता. हे चरित्र आज देशातील प्रत्येक स्त्रीसाठी आदर्श आणि अनुकरणशील आहे. प्रत्येक मातेने जिजाऊंकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. उत्तम अपत्य जर घडवायचं असेल तर जिजाऊंचे गुण आपण आत्मसात करायला हवेत. जिजाऊंची प्रेमळता आणि त्यांच्यातील कठोरताही आपण अंगी बाणायला हवी. त्यांच्यातील त्याग लक्षात घ्यायला हवा. जिजाऊंच्या कर्तृत्वाचा योग्य सन्मान जर करायचा असेल तर त्यांच्यातील या गुणांचा आपण अंगीकार करणं हीच खरी त्यांना आदरांजली ठरणारी असेल. म्हणूनच नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस मधील जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा यातील दुसरी माळ आज मी जिजाऊंना अर्पण केली आहे. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.